नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे N D career academy educational YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, दोन तीन दिवसातील जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर मग सुरुवात करू आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिवपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक चार, सुजाता सौनिक. आपल्या महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सुजाता सौनिक यांची. सुजाता सौनिक जे आहेत तर एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या बॅचच्या I A S अधिकारी आहेत बघा. आणि यांचे जे पती होते मनोज सौनिक, तर हे देखील आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिवपदी ते राहिलेले होते बघा. आता पती आणि पत्नीने एक पद भूषवण्याची पहिलीच वेळ आहे. यांचे जे पती होते मनोज सौनिक, तर हे आपल्या महाराष्ट्र राज्याचे सेहेचाळीसाव्या क्रमांकाचे मुख्य सचिव बनलेले होते. त्यांच्यानंतर आपल्या महाराष्ट्र राज्याचे सत्तेचाळीसाव्या क्रमांकाचे मुख्य सचिव बनलेले होते डॉक्टर नितीन करीर. आणि आता आपल्या महाराष्ट्र राज्याच्या अठ्ठेचाळीसाव्या क्रमांकाच्या मुख्य सचिव बनलेले आहेत सुजाता सौनिक. आणि महिला जर म्हटलं तर आपल्या महाराष्ट्र राज्याच्या पहिल्याच महिला मुख्य सचिव बनलेले आहेत. आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्य सचिव होते सर इव्हॉन टॉटन. हे एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्या महाराष्ट्र राज्याचे पहिल्या क्रमांकाचे मुख्य सचिव बनलेले होते. आणि ज्यावेळेस आपल्या महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली एक मे एकोणीसशे साठ, तर त्यावेळेस आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव होते एन टी मोने. प्रश्न क्रमांक दोन, युरोपियन काउन्सिलच्या अध्यक्षपदी डॅश डॅश यांची निवड करण्यात आली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक, अँटोनियो कोस्टा. युरोपियन काउन्सिलच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? पोर्तुगालचे नेते अँटोनियो कोस्टा यांची. हे जे आहेत ते डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये या युरोपियन काउन्सिलचे अध्यक्षपद स्वीकारणार आहेत. सध्या या युरोपियन काउन्सिलचे अध्यक्ष आहेत चार्ल्स मिसेल. चार्ल्स मिसेल जे आहेत ते बेल्जियमचे आहेत बघा. या युरोपियन काउन्सिलची स्थापना एकोणीसशे एकसष्ट साली करण्यात आलेली होती. याचं कार्यालय बेल्जियममधील ब्रुसेल्स या ठिकाणी. आणि आता आपण जे दोन ऑप्शन दिलेले आहेत तर यामध्ये फिलेमोन यांग जे आहेत तर हे नुकतंच संयुक्त राष्ट्राच्या महासभेचे अठ्ठ्याहत्तराव्या क्रमांकाचे अध्यक्ष बनलेले आहेत. तर पोर्तुगालचे अँटोनियो गुटेरेस जे आहेत तर हे संयुक्त राष्ट्रसंघाचे महासचिव म्हणजे सरचिटणीस आहेत सध्या. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, नाटोचे नवीन सरचिटणीस म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, मार्क रुट्टे. नेदरलँड या देशाचे दोन हजार दहा सालापासून पंतप्रधान असलेले मार्क रुट्टे जे आहेत तर हे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून जगातील सर्वात मोठी लष्करी संघटना जी आहे नाटो, तर याचे महासचिव होणार आहेत. आता नाटोचे विद्यमान सरचिटणीस म्हणजेच महासचिव जर बघितले आपण तर ते आहेत जेन्स स्टोल्टनबर्ग. नॉर्वे या देशाचे जेन्स स्टोल्टनबर्ग जे आहेत ते सध्या नाटोचे विद्यमान सरचिटणीस म्हणजेच महासचिव आहेत. आता या नाटोच्या सरचिटणीस पदाचा कार्यकाल जर बघितला आपण तर तो असतो दहा वर्ष.
यानंतर नाटो या संघटनेबद्दल आपण काही महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. नाटोचा फुल फॉर्म होतो नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन. यावरती बऱ्याच पोलीस भरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला आहे. काय विचारण्यात आलेला आहे? तर तुम्हाला नाटोचा फुल फॉर्म विचारण्यात आलेला आहे. काय होतो full form? North Atlantic Treaty Organization, ज्यालाच आपण मराठीमध्ये उत्तर अटलांटिक करार संघटना म्हणून ओळखतो. या नाटोची स्थापना चार एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास रोजी करण्यात आलेली आहे. ही स्थापना जी आहे तर ती वॉशिंग्टन कराराद्वारे करण्यात आलेली आहे. बघा, नाटोचं मुख्यालय आहे बेल्जियममधील ब्रुसेल्स या ठिकाणी आणि नाटोचं लष्करी मुख्यालय आहे बेल्जियममधील मॉन्स या ठिकाणी. नाटोचं ब्रीदवाक्य आहे विवेचनात अखंड मन. नाटोचे एकूण सदस्य देश आहेत सध्या बत्तीस. मात्र ज्यावेळेस नाटोची स्थापना झाली त्यावेळेस नाटोचे एकूण सदस्य देश होते फक्त बारा. नाटोचा एकतीसावा सदस्य देश बनलेला आहे फिनलंड. फिनलंड या देशाला तुर्की या देशाने एक मत दिल्याने हा नाटोचा एकतीसावा सदस्य देश बनलेला आहे. मात्र फिनलंड या देशाला नाटोचा सदस्य देश होण्यासाठी विरोध केलेला होता रशिया या देशाने. त्यानंतर आपण नुकतंच काही दिवसापूर्वी पाहिलेलं आहे नाटोचा बत्तीसाव्या क्रमांकाचा सदस्य देश बनलेला आहे आता स्वीडन. चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपण नाटो या संघटनेचा पंच्याहत्तरावा स्थापना दिवस साजरा केलेला आहे बघा. यानंतर प्रश्न क्रमांक चार, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या सरचिटणीस म्हणून डॅश डॅश यांना एक वर्षाची मुदतवाढ देण्यात आली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, भरत लाल. आपलं जे राष्ट्रीय मानवाधिकार आयोग आहे किंवा यालाच आपण काय म्हणतो नॅशनल ह्युमन राईट्स कमिशन, तर याच्या सरचिटणीस म्हणून एक वर्षाची मुदतवाढ कोणाला देण्यात आलेली आहे? भरत लाल यांना. या राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाची स्थापना एकोणीसशे त्र्याऐंशीचा जो कायदा होता, सॉरी एकोणीसशे त्र्याण्णवचा जो कायदा होता आपला मानवी हक्क संरक्षण कायदा, तर त्या कायद्याअंतर्गत बारा ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी करण्यात आलेले आहे. आणि हा जो कायदा आहे बघा मानवी हक्क संरक्षण कायदा एकोणीसशे त्र्याण्णव, तर या कायद्यामध्ये आत्तापर्यंत फक्त एक वेळेस दुरुस्ती करण्यात आली आहे, ती म्हणजे दोन हजार सहा साली दुरुस्ती करण्यात आलेली आहे. या राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे पहिल्या क्रमांकाचे अध्यक्ष होते न्यायमूर्ती रंगनाथ मिश्रा. आता यावरती तुम्हाला बऱ्याच परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. या राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे सर्वाधिक काळ अध्यक्ष राहिलेले व्यक्ती आहेत न्यायमूर्ती के जी बालकृष्णन आणि सध्या या राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष आहेत न्यायमूर्ती अरुण कुमार मिश्रा आणि सरचिटणीस कोण आहेत आता तर भरत लाल. याचबरोबर आपल्या महाराष्ट्र राज्य मानवी हक्क आयोगाची स्थापना जर बघितली आपण तर ती सहा मार्च दोन हजार एक रोजी करण्यात आलेली आहे. राज्य मानवी हक्क आयोगामध्ये एक अध्यक्ष आणि दोन सदस्य असतात. आपल्या महाराष्ट्र राज्य मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष आहेत सध्या न्यायमूर्ती के के तातेड आणि आपल्या महाराष्ट्र राज्य मानवी हक्क आयोगाचे पहिल्या क्रमांकाचे अध्यक्ष होते न्यायमूर्ती अरविंद सावंत. प्रश्न क्रमांक पाच, प्रोफेशनल गोल्फ टूर ऑफ इंडियाचे नवीन अध्यक्ष म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, Kapil Dev. Professional golf tour of इंडियाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? कपिल देव यांची. कपिल देव जे आहेत तर हे दोन हजार एकवीसपासून या प्रोफेशनल गोल्फ टूर ऑफ इंडियाचे सदस्य राहिले आहेत बघा. कधीपासून? दोन हजार एकवीसपासून. आणि आता हे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत या प्रोफेशनल गोल्फ टूर ऑफ इंडियाचे. यांच्या अगोदर याचे अध्यक्ष होते एच आर श्रीनिवासन. आता आपण जे दोन ऑप्शन दिलेले आहेत तर त्यामध्ये संजीव पुरी जे आहेत तर यांची नुकतंच भारतीय उद्योग महासंघाचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे आणि नजमी वजीरी जे आहेत तर यांची भारतीय घोडेस्वार महासंघाच्या अध्यक्षपदी नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक सहा, आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा शंभरावा पूर्ण सदस्य म्हणून डॅश डॅश हा देश सहभागी झाला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक चार, पॅराग्वे. भारताच्या पुढाकारातून स्थापन झालेल्या आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा शंभरावा पूर्ण सदस्य देश म्हणून नुकतंच पॅराग्वे हा जो देश आहे तर हा देश सहभागी झालेला आहे बघा. सध्या जर बघितलं आपण तर या आंतरराष्ट्रीय सौर आघाडीमध्ये एकशे एकोणीस देश सहभागी आहेत. मात्र या एकशे एकोणीस देशापैकी शंभर देश जे आहेत तर या शंभर देशांनी प्रत्यक्ष सहभागाचे कागदपत्रे या आंतरराष्ट्रीय सौर आघाडीकडे सुपूर्द केलेले आहेत. आणि म्हणूनच या आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचे पूर्ण सदस्य देश जर म्हटलं तर ते आहेत सध्या शंभर आणि यामध्ये सहभागी देश जर म्हटलं तर ते आहेत सध्या एकशे एकोणीस. या आंतरराष्ट्रीय सौर आघाडीमध्ये सहभागी होणारा एकशे एकोणीसाव्या क्रमांकाचा देश बनलेला होता माल्टा. आता आपण जे ऑप्शन दिले आहे तर त्यामध्ये या आंतरराष्ट्रीय सौर ऊर्जा आघाडीचा पंच्याण्णव्या क्रमांकाचा सदस्य देश बनलेला होता चिली. त्यानंतर शहाण्णव्या क्रमांकाचा सदस्य देश बनलेला होता माल्टा. हा जो देश पाहिलेला आहे आपण माल्टा, तर हा पूर्ण सदस्य होणारा शहाण्णव्या क्रमांकाचा देश ठरलेला आहे. तर या आंतरराष्ट्रीय सौर आघाडीमध्ये सहभागी होणारा एकशे एकोणीसाव्या क्रमांकाचा देश ठरलेला आहे. त्यानंतर या आंतरराष्ट्रीय सौर आघाडीमध्ये सहभागी होणारा सत्त्याण्णव्या क्रमांकाचा देश ठरलेला आहे पनामा. अठ्ठ्याण्णव्या क्रमांकाचा देश ठरलेला आहे आर्मेनिया. आणि मे दोन हजार चोवीसमध्ये या आंतरराष्ट्रीय सौर आघाडीमध्ये सहभागी होणारा नव्याण्णव्या क्रमांकाचा सदस्य देश बनलेला आहे स्पेन. आणि आता शंभराव्या क्रमांकाचा सदस्य देश बनलेला आहे पॅराग्वे. आंतरराष्ट्रीय सौर आघाडीची स्थापना तीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी करण्यात आलेली आहे. याचं मुख्यालय हरियाणा राज्यातील गुरुग्राम या ठिकाणी. आणि या आंतरराष्ट्रीय सौर आघाडीची कल्पना जी होती, संकल्पना, तर ती होती आपल्या भारत आणि फ्रान्स या देशाची. सध्या या आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचे महासंचालक आहेत डॉक्टर अजय माथुर आणि अध्यक्ष आहेत आर के सिंग. प्रश्न क्रमांक सात, देशात दरडोई उत्पन्नात डॅश डॅश हे राज्य प्रथम स्थानी आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक, तेलंगणा. आपल्या देशामध्ये दरडोई उत्पन्नामध्ये पहिल्या क्रमांकावरती राज्य कोणतं आहे सध्या? तर तेलंगणा हे राज्य आहे. तेलंगणा या राज्यानंतर दरडोई उत्पन्नाच्या बाबतीमध्ये आपल्या देशामध्ये दुसऱ्या क्रमांकावरती राज्य आहे कर्नाटक. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावरती आहे हरियाणा. चौथ्या क्रमांकावरती आहे तामिळनाडू. पाचव्या क्रमांकावरती आहे गुजरात. आणि दरडोई उत्पन्नाच्या बाबतीमध्ये आपल्या देशामध्ये आपलं महाराष्ट्र राज्य आहे बघा सध्या सहाव्या क्रमांकावरती.
दरडोई उत्पन्नाच्या बाबतीमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याची घसरण झालेली आहे, कारण दोन हजार बावीस तेवीसमध्ये आपलं महाराष्ट्र राज्य जे आहे तर ते दरडोई उत्पन्नाच्या बाबतीमध्ये देशामध्ये पाचव्या क्रमांकावरती होतं. कितव्या क्रमांकावरती? पाचव्या क्रमांकावरती. आणि सध्या कितव्या क्रमांकावरती गेलेलं आहे आता? तर सहाव्या क्रमांकावरती गेलेलं आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये दरडोई उत्पन्नाच्या बाबतीमध्ये पहिल्या क्रमांकावरती जिल्हा आहे मुंबई आणि महाराष्ट्रात सर्वात कमी दरडोई उत्पन्न आहे वाशिम जिल्ह्याचं. देशातील थेट परकीय गुंतवणुकीमध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य आहे आपलं महाराष्ट्र. यानंतर प्रश्न क्रमांक आठ, देशाचे नवीन परराष्ट्र सचिव म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, विक्रम मिस्री. आपल्या भारताचे नवीन परराष्ट्र सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? विक्रम मिस्री यांची. विक्रम मिस्री एकोणीसशे एकोणनव्वदच्या बॅचचे I F S अधिकारी आहेत आणि यांच्या अगोदर आपल्या भारताचे परराष्ट्र सचिव होते बघा विनय मोहन क्वात्रा. विनय मोहन क्वात्रा यांच्या जागी आपल्या भारताचे नवीन परराष्ट्र सचिव बनलेले आहेत आता विक्रम मिस्री. आता आपण जे इतर दोन ऑप्शन दिले आहेत तर त्यामध्ये रणधीर जयस्वाल जे आहेत तर यांची नुकतंच आपल्या भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या नवीन प्रवक्तापदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर पी के मिश्रा जे आहेत, प्रमोद कुमार मिश्रा, तर हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रधान सचिव बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक नऊ, पेन पिंटर साहित्य पुरस्कार दोन हजार चोवीस डॅश डॅश यांना देण्यात आला आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक चार, अरुंधती रॉय. दोन हजार चोवीससाठीचा पेन पिंटर साहित्य पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? अरुंधती रॉय यांना. यांना हा पुरस्कार दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी देण्यात येणार आहे. या पुरस्काराची सुरुवात जी आहे तर ती दोन हजार नऊ साली करण्यात आली होती बघा. नोबेल पारितोषिक विजेते आणि नाटककार जे आहेत हेरॉल्ड पिंटर, तर यांच्या स्मरणार्थ हा पुरस्कार सुरू करण्यात आलेला आहे. कधी? दोन हजार नऊ साली. हेरॉल्ड पिंटर जे आहेत त्यांना दोन हजार पाच साली नोबेल पारितोषिक देण्यात आलेलं होतं साहित्य क्षेत्रासाठी आणि यांच्या स्मरणार्थ हा पुरस्कार सुरू करण्यात आलेला आहे. दरवर्षी ब्रिटन आणि कॉमनवेल्थ देशांच्या नागरिक असणाऱ्या लेखकांनाच हा पुरस्कार दिला जातो. बुकर पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय ठरलेल्या आहेत अरुंधती रॉय. अरुंधती रॉय यांना एकोणीसशे सत्त्याण्णव साली बुकर पुरस्कार देण्यात आलेला होता. कधी? एकोणीसशे सत्त्याण्णव साली. यांची जी कादंबरी होती the God of Small Thing, या कादंबरीसाठी त्यांना एकोणीसशे सत्त्याण्णव साली बुकर पुरस्कार मिळालेला होता आणि हा बुकर पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय ठरलेल्या होत्या कोण? अरुंधती रॉय. आता आपण जे ऑप्शन दिलेलं आहे तर त्यामध्ये नुकतंच दोन हजार चोवीससाठीचा नेल्सन मंडेला जीवनगौरव पुरस्कार देण्यात आलेला आहे विनोद गणात्रा यांना. आणि संयुक्त राष्ट्र एजन्सीने नुकतंच आपल्या महाराष्ट्राचे शेतकरी जे आहेत सिद्धेश चकोरे, तर या भारतीय शेतकऱ्याला लँड हिरो म्हणून गौरविलेलं आहे. आणि दोन हजार चोवीससाठीचा व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार देण्यात आलेला आहे सुबया नलमुथू यांना.
प्रश्न क्रमांक दहा, केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाच्या अध्यक्षपदी डॅश डॅश यांची नियुक्ती झाली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, रवी अगरवाल. आपल्या केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? रवी अगरवाल यांची. आता आपण जे इतर ऑप्शन दिले तर त्यामध्ये कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेडचे कार्यकारी अध्यक्ष बनलेले आहेत सध्या अरुण अलगप्पन. आपल्या भूसंपदा विभागाचे नवीन संचालक बनलेले आहेत सर्वदानंद बरणवाल आणि आपल्या भारतीय लस उत्पादक संघाचे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत डॉक्टर कृष्णा एम इला. प्रश्न क्रमांक अकरा, दोन हजार तेवीसमध्ये अंतराळावरील खर्चाबाबत डॅश डॅश हा देश जगात पहिल्या स्थानी आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, अमेरिका. दोन हजार तेवीसमध्ये अंतराळावरील खर्चाच्या बाबतीमध्ये जगामध्ये पहिल्या क्रमांकावरती कोणता देश आहे? तर अमेरिका हा देश आहे बघा. दोन हजार तेवीसमध्ये अंतराळामध्ये सर्वाधिक खर्च करणारे पहिले सात देश जर बघितले आपण तर त्यामध्ये पहिल्या क्रमांकावरती आहे अमेरिका, त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती आहे चीन, तिसऱ्या क्रमांकावरती आहे जपान, चौथ्या क्रमांकावरती आहे फ्रान्स, पाचव्या क्रमांकावरती आहे रशिया, सहाव्या क्रमांकावरती आहे जर्मनी. आणि अंतराळावरील खर्चाबाबतीत जगामध्ये आपला भारत देश आहे सातव्या क्रमांकावरती. आपल्या भारतानंतर आठव्या क्रमांकावरती देश आहे इटली. प्रश्न क्रमांक बारा, राज्यात दरवर्षी डॅश डॅश रोजी महाराष्ट्र कृषी दिन साजरा केला जातो. उत्तर आहे एक जुलै. आपल्या राज्यातील हरित क्रांतीचे जनक आणि आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस आहे एक जुलै. आणि यांनी जे कृषी क्षेत्राच्या विकासामध्ये योगदान दिलेलं आहे तर त्या योगदानाच्या स्मरणार्थ यांचा जन्मदिवस आपण महाराष्ट्र राज्यामध्ये कृषी दिन म्हणून दरवर्षी साजरा करत असतो. कोणता दिवस? एक जुलै हा दिवस. याचबरोबर एक जुलै ते सात जुलै हा जो आठवडा आहे किंवा हा जो सप्ताह आहे तर तो सप्ताह आपण कृषी सप्ताह म्हणून साजरा करतो. हरित क्रांती जनक म्हणून कोणाला ओळखतो? तर नॉर्मन बोरलॉग यांना बघा. अमेरिकन कृषी शास्त्रज्ञ आहेत डॉक्टर नॉर्मन बोरलॉग यांना हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखलं जातं. भारतीय हरित क्रांती जनक जर म्हटलं तर ते आहे डॉक्टर एम एस स्वामीनाथन आणि महाराष्ट्र हरित क्रांती जनक जर म्हटलं तर ते आहेत वसंतराव नाईक. धवल क्रांती जनक म्हणून आपण डॉक्टर वर्गीस कुरियन यांना ओळखतो. आता आपण जे ऑप्शनमध्ये दिवस दिलेले आहेत तर त्यामध्ये सव्वीस जून हा जो दिवस आहे तर हा दिवस आपण आपल्या देशामध्ये आणि जगामध्ये आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून साजरा करतो. त्याचबरोबर सव्वीस जून हा दिवस आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्याय दिन म्हणून देखील साजरा करतो बघा. छत्रपती शाहू महाराजांचा जन्मदिवस आहे सव्वीस जून आणि तो दिवस आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करत असतो. याचबरोबर सत्तावीस जून हा दिवस आपण आपल्या देशामध्ये सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग दिन म्हणून साजरा करत असतो. तर एकोणतीस जून हा दिवस आपण आपल्या देशामध्ये राष्ट्रीय सांख्यिकी दिन म्हणून साजरा करतो. तर वीस ऑक्टोबर हा जो दिवस आहे तर तो जगामध्ये जागतिक सांख्यिकी दिन म्हणून साजरा केला जातो दोन हजार दहा सालापासून.
आणि यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा आपला प्रश्न. अठराव्या लोकसभेच्या सभापतीपदी डॅश डॅश यांची निवड झाली आहे. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. प्रश्न काय आहे? अठराव्या लोकसभेच्या अध्यक्षपदी म्हणजेच सभापतीपदी नुकतंच कोणाची निवड करण्यात आलेली आहे? सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न नक्की करायचा आहे. अशा प्रकारे येणाऱ्या काळामध्ये ज्या काही विविध स्पर्धा परीक्षा होणार आहेत, मग त्यामध्ये महत्त्वाची पोलीस भरती असेल, महानगरपालिका भरती असेल किंवा न्यायालयीन भरती असेल, तर इत्यादी सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे आणि जी केचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत, तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीज अंतर्गत नियमित पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. याचबरोबर तुम्हाला जर मी दिलेली माहिती समजली असेल, आवडली असेल तर आपल्या या चॅनलला, आपल्या या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर करंट अफेअर्स आणि जी केच्या महत्त्वाच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.